खरं तर आपल्याला दादांचा परिचय सांगण्याची आवश्यकता नाही. दादांनी मुख्यमंत्री पद फक्त सहा महिने मिळालं होतं. त्या सहा महिन्याच्या कालावधीत सर्वात जास्त काम करणारे, फास्ट काम करणारे मुख्यमंत्री म्हणून त्यावेळेस दिलेले होते. कदाचित नंतरच्या आणखी काही वर्ष आपल्याला मिळाली असती तर या कोकणचा कायापालट निश्चितपणे झाला असता, हे आपल्याला नाकारता येणार नाही. आणि म्हणून आता आपल्याला पुन्हा एकदा संधी आली दादांच्या नेतृत्वाखाली ह्या कोकणामध्ये त्यांना लोकसभेचे खासदार म्हणून नरेंद्रजी मोदी पंतप्रधान त्यांच्या मंत्रिमंडळामध्ये काम करण्याची पुन्हा एकदा संधी मिळणार आहे. आपण सर्वजण म्हणजे त्यांच्या पाठीशी आहोतच. आणि या निवडणुकीमध्ये आपल्याला पहिली जबाबदारी आहे की आपण जर सर्वजण एवढी मोठी मोठी नेते मंडळी एकत्र असताना आपण त्यांना मोठ्या नुसता निवडून द्यायचं नाही आहे, मोठ्या मताधिक्याने निवडून द्यायचं आहे. आणि त्याच्यामध्ये मला वाटतं आपला चिपळूण संगमेश्वर मतदारसंघ या ठिकाणी अग्रेसर राहायला पाहिजे अशा पद्धतीची आपण सर्व कार्यकर्त्यांनी उर्वरित कालावधीमध्ये रणनीती आखून सर्वांनी एकजूट राखून ती पूर्ण करून दादांना चिपळूण चिपळूणमधून मोठं मताधिक्य द्यायचं आहे आणि रत्नागिरी सिंधुदुर्ग या मतदारसंघाचा खासदार म्हणून संपूर्ण देशामध्ये सर्वात जास्त मताधिक्य घेणारा खासदार म्हणून निवडून देण्याचा आपण सर्वांनी प्रयत्न करूया. मी दादांना या लोकसभेच्या निवडणुकीच्या प्रचंड यशासाठी मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.